नमस्कार मित्रांनो. काल जो मी व्हिडिओ बनवला होता, तुम्ही तर बघितला असेल. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये मी आउट ऑफ कंट्रोल झालो होतो, म्हणजे ओव्हरलोड. आणि इथपर्यंत आलं होतं ते मग डोळ्यातून अन <laughs> पाणी कधी आलं माझे मला समजलं नाही. म्हणजे दुःख सासून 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 ते खोटं हसणं, ह्या त्या गोष्टी सगळं ओव्हर झालं होतं काल माझं. म्हणजे सगळ्या गोष्टी उफाळून आल्या. कारण छोटंच होतं, पण आतापर्यंतचं जेवढं काय मनामध्ये म्हणजे असं लपून ठेवलं होतं किंवा दाबून ठेवलं होतं, ते काल मला राहवलं नाही आणि मग मी व्हिडिओ बनवला. आणि तो व्हिडिओ बघून म्हणजे खरं तर मी कालचा जो व्हिडिओ बनवला तो बनवायलाच नव्हता पाहिजे. तर त्याच्यामुळं खूप लोकांचं मन दुखावलं गेलं माझ्यामुळं. म्हणजे अक्षरशः तुमचंसुद्धा आणि घरच्यांचंसुद्धा, सगळ्यांचंच. काल ताई दाजी आलते आणि ते जाणार होते काल जिंतीला, पण दुपारी हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर दाजी थांबलं, ताई पण थांबली. आणि मी घरी गेल्यावरती म्हणजे सगळे माझ्याकडं असं वेगळ्या नजरेनंच बघत होते. मी घरी थांबलो ना, लगेच तिथून उठलो आणि जे आपलं पुढचं शेड्यूल करायचं आहे शूटिंगचं, त्या सरांकडे जायला लागलो होतो मी. तेवढ्यात मला फोन आला आप्पाचा, आपले जे म्हातारे आप्पा आहे ते, की ते यायला लागले होते. म्हणून मग मी पुन्हा थांबलो आणि माझा त्याच्यामध्येच वेळ गेला, संध्याकाळपर्यंत वेळ गेला. त्याच्यामुळं दाजी जे जिंतीला जायचे होते ते त्यांना माझ्याबरोबर काहीतरी बोलायचं होतं, म्हणून दाजीसुद्धा गेले नाहीत काल जिंतीला. आणि तो व्हिडिओ बघून सगळे टेन्शनमध्ये, ताई पण अन दाजी पण अन <clears throat> आईने आप्पाने बघितलं का नाही माहीत नाही मला, पण कालपासून सगळे असे सायलंट सायलंटच आहेत. आणि खरंच माझ्यामुळं घरच्यांचं तुमचं मन दुखलं त्याबद्दल सॉरी सगळ्यांना, कारण काल झालंच होतं असं. आज हसतो, पण ते खोटं खोटं हसणं हे जास्त काय कामाचं नाही आहे. काल दाजी बरंच काय मला बोललं संध्याकाळी, जवळजवळ 2 तास दाजी मला लेक्चर देऊन समजावून सांगत होतं. चांगल्याच गोष्टी सांगितल्या समजावून. होत असतं, बालिश बुद्धी, लहान आहे.
समजत नाही आहे, आवड नसेल, करता येत नसेल. दाजीने दोघांची पण बाजू मांडून समजावून सांगितलं, तिची पण आणि माझी पण, की हां लहान आहे तर मग शिकायची कधी, बरोबर की नाही? एखाद्या लहान लेकराला सुद्धा, आता पिहू कृष्ण पण आहेत, त्यांना शिकवलं तरी ते शिकतात. मग ही तर आता एवढी मोठी झाली, दोन लेकराची आहे, तिने मग समजायला पाहिजे, शिकायला पाहिजेत. म्हणजे बरेच लोक मला काल मी कमेंट वाचल्या, बऱ्याच लोकांनी कमेंट केल्या, जवळ 700-800 कमेंट्स आल्या आता. आणि प्रत्येकाला खूप वाईट वाटलं ते काल जो माझा व्हिडिओ बघून. म्हणजे खरंच म्हणजे मला असं नव्हतं करायला पाहिजे, पण काय करता, शेवटी सांगणार कोणाला, मग समजून तर घेतलं पाहिजेत ना. म्हणून मी काल ते यूट्यूबवरती शेअर केला. असो नाही काय विषय. आई काय मला बोलली नाही अजून, मला माहीत नाही आईने व्हिडिओ वगैरे बघितला का नाही. फक्त ताईने दाजीच बोलले, ताईने पण मला समजावून वगैरे सांगितलं. आणि माझी तर म्हणजे बिलकुल इच्छा नाही आहे कुठलीच काहीच गोष्ट करण्याची, शूटिंग ना काम ना धाम, असं म्हणजे असं वाटतं की एकटं लांब कुठेतरी जाऊ, शांत बसू. पण ही झाली आपली थिंकिंग पॉईंट झाला हा, फक्त विचार करतो आपण. पण ॲक्च्युली मुळामध्ये वास्तविकता काय आहे की आपला संसार आहे, आपलं घरदार आहे, आपण राहतोय बाहेर, सगळ्या गोष्टी. 2 दिवस जरी माझा मूड ऑफ झाला ना, तरी यूट्यूबकडून जे पेमेंट येतं ना त्याच्यामध्ये हे होतं, कमी पेमेंट येतो, जे काही येत असेल त्याच्यापेक्षा कमी. म्हणजे मी माझा मूड नसेल आणि मग माझा मन नसेल, मी व्हिडिओज बनवले नाही तर टाकलेच नाही तर यूट्यूबला किंवा फेसबुकला, ह्याला तिकडं तिकडं काही कामच केलं नाही आहे यूट्यूबला. आणि ह्यांना इतरांना काय घेणं देणं आहे त्याच्याशी, नुकसान हे माझंच होणार आहे. आणि हां, होतं आहे नुकसान पण, कारण कसं मनामध्ये मन खुश असेल तर व्हिडिओ किती पण एन्जॉयफुली आपण बनवू शकतो, पण मनातूनच जर निगेटिव्हिटी असेल तर काहीच बनवता येत नाही. आणि माझ्या मनामध्ये निगेटिव्हिटी 2-4 दिवस झाला आहे, त्याच्यामुळं मी बघा मागच्या वेळेस मागच्या रविवारी मी व्हिडिओ पण टाकला नव्हता फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला, कारण तिथे पण एवढी मेहनत वगैरे करून व्ह्यूज वगैरे भेटत नाही. ॲक्च्युली माझा खर्च त्या चॅनलवरून जेवढा इन्कम येतो त्याच्या डबल माझा खर्च व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी जातो. चला ठीक आहे, आज ना उद्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील ह्या आशेवरती मी काम करत राहतोय. मग मला पण कुठंतरी होप्स वाटतात की घरच्यांनी पण मला साथ दिली पाहिजे. चला ठीक आहे, मी काल कमेंटमध्ये बऱ्याच वाचल्या की पूजा साथ देते पण तुमच्या अपेक्षा खूप आहेत. माझ्या अपेक्षा काहीच नाहीत. मी माझ्या पद्धतीने अपेक्षा मांडल्या तर अपेक्षा मग खूप आहेत. मी 100%पैकी 10% 20% जरी पूजाने केलं ना सगळ्या गोष्टी मी सांगाल तसं तरी खूप झालं. तसं करते करते ते, पण तुम्हाला नाही माहिती तिचं आजपर्यंत तुम्ही जे कॉमेडी व्हिडिओज बघितले असतील किंवा शूटिंग बघितलं असेल किंवा रील्स बघितलं असेल, एक 30 सेकंदाची रील्स काढायला 3-3 4-4 तास जातात माझे काय काय वेळेस. किंवा एखादा टेक घेण्यासाठी मला एखादा डायलॉग बोलण्यासाठी आधी त्याला 10-10 20-20 वेळा सांगावं लागतं, तेव्हा जाऊन एक डायलॉग निघतो. मग मी स्टोरी आणि एखादी गोष्ट आणि एखादा कॉमेडी व्हिडिओ कधी करू. आणि सवय लागलेली तुम्हा सर्वांना की फॅमिली वगैरे बघण्याची, म्हणून मी पण फॅमिलीला क्रिएटिव्ह करण्याचा प्रयत्न करतोय, पण होतच नाही आहे. काय करावं, नाही काही एवढा विषय. मी तर ठरवलंय जसं होईल तसं होईल. जेवढं माझ्याच्याने स्वतःहून कष्ट करता येईल तेवढं मी कष्ट करणार आहे. बघा आता कृष्णाच्या चॅनलला जो व्हिडिओ बनवायचा असतो तो पण मी बनवला नाही. पूजेचा जो चॅनलला व्हिडिओ असतो तो पण आज आला नाही आणि माझ्या पण चॅनलला आज नव्हताच. पण मी परत विचार केला की हे नाराज राहून रडून फडून किंवा माझं असं माझं तसं म्हणून काहीसुद्धा उपयोग नाही आहे. दुःख हे प्रत्येकालाच असतं, अडचणी प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतात. असं आपलं दुखणं दुसऱ्याला सांगून ते काय दुखणं काय कमी होत नसतं, त्याला सोडवायचं असतं. पण हीच गोष्ट मी मनामध्ये ठेवून आजपर्यंत गप्प होतो. पण काल काल लय बेकार हे झालं माझं. आमचं दाजी मला लय खवळलं, म्हणले माझं लग्न झाल्यापासून मी तुला हा एकदा लग्नामध्ये कुठंतरी मी रडलो होतो तेव्हा आमच्या दाजीने बघितलं होतं. आणि त्याच्यानंतर आज इतक्या वर्षाने म्हणजे आमचं दाजी पण असं ट्रेसमध्ये गेला होता, ताई दाजी सगळे. आज दाजी आहेत, बाहेर गेलेत पलीकडे बावड्याच्या घरी, येतील आणि आज 5 वाजता जातील ताई आणि दाजी. आणि मला हे पण माहीत नाही की आईला कालचा काय किस्सा जो आहे आप्पाला माहिती आहे की नाही माहिती. मला बोलले पण नाही तर, पण सायलंट आहे तर सगळे. असो, फक्त तुम्ही सपोर्ट करत राहा, मी माझा प्रयत्न करत राहील आणि एक दिवशी सगळ्या गोष्टी मनासारख्या होतील. आणि फक्त तुमच्यासाठी हा जो आपला यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती मी नवनवीन प्रोजेक्ट टाकत असतोय, त्याच्यावरती फक्त जाऊन बघत जावा, सबस्क्राईब करा चॅनलला. मी काल एक रविवारी एक प्रोजेक्ट टाकला आहे आणि अजून पुढच्या प्रोजेक्टची दोन्हीची तयारी चालू आहे. एक 2-3 दिवसामध्ये शूट पण लावायचं आहे. आणि मी हिंदी पण चॅनल ओपन केला आहे, PD is ready या नावाचा. त्याच्यावरती पण काय ना काय माझे ॲक्टिव्हिटीज असतात, तर त्याला पण सपोर्ट करा. पुन्हा एकदा सॉरी सर्वांना कालच्या व्हिडिओबद्दल. चला, धन्यवाद, बाय बाय. आणि तुम्ही सर्वजण एवढं माझ्यावरती प्रेम करता त्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप thank you. Bye.